पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल सोशल मीडियावर अवमानकारक पोस्ट करणार्या सुनील उभे याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी, यासाठी मल्हार सेनेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. मल्हार सेनेच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष बयाजी शेळके यांनी जिल्हा विशेष शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनिल कागलकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल सुनील उभे या व्यक्तीनं सोशल मीडियावर अवमानकारक पोस्ट व्हायरल केली आहे. यामुळं समस्त धनगर समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत अवमानकारक पोस्ट करणार्या सुनील उभे याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला तत्काळ अटक करावी, यासाठी आज मल्हार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा विशेष शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. यावेळी मल्हार सेनेच्या वतीनं जिल्हा विशेष शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनिल कागलकर यांना मागणीचं निवेदनही देण्यात आले. यावेळी मल्हार सेनेचे जिल्हाध्यक्ष गोकुळचे संचालक बयाजी शेळके, बाबुराव रानगे, शहाजी शिंदे, बबलू फाले, बाबुराव बोडके, सागर बोडेकर, कोंडिबा अडुळकर, प्रकाश कोळेकर, आनंदा डफळे, मेघना गावडे, पांडुरंग शेळके उपस्थित होते.